भारतीय संघानं कष्टानं पाचवा आणि निर्णायक सामना जिंकून T20 मालिका 3-2 जिंकलेली आहे. आणि जेव्हा भारतीय संघ 2-1 पिछाडीवर होता त्याच्यानंतर शेवटचे 2 सामने जिंकणं ही अद्भुत कामगिरी मानायला लागेल, कारण दरवेळेला भारतीय संघाला वेगवेगळ्या अडचणी होत्या, वेगवेगळ्या समस्या होत्या. नाणेफेक जिंकण्याची करामत विराट कोहलीनी फक्त एकदा केली, बाकी दरवेळेला इयान मॉर्गनच्या नावाने नाणेफेक लागली आणि त्याचा फायदा इंग्लंडनी दरवेळेला घेतलेला होता. परंतु आजच्या सामन्यामध्ये एक बदल फक्त संघात महत्त्वाचा केला गेला. KL राहुलला काढून नटराजनला घेतलं गेलं. ViratKohli रोहित बरोबर सलामीला आला आणि या दोघांनी धमाल उडवून दिली. RohitSharma जुन्या स्टाईलमध्ये बॅटिंग करताना दिसला आणि जेव्हा RohitSharma त्याच्या स्टाईलमध्ये बॅटिंग करतो तेव्हा तो बॉलरला सळो की पळो करून सोडतो. फास्ट बॉलर असू देत, स्पिनर असू देत, दोघांची यथेच्छ धुलाई ही रोहित शर्माने केलं. कधी त्याचं अर्धशतक पूर्ण झालंय कळलं पण नाही. या दोघांनी सलामीला भक्कम पाया उभारून दिला आणि त्याच्यावरती प्रचंड मोठ्या धावसंख्येची इमारत ही बाकीच्या फलंदाजांनी उभारली. मग तिसऱ्या क्रमांकावर येणारा सूर्यकुमार यादव असू देत, गेल्या सामन्यातला फॉर्म त्यांनी जणू काही कंटिन्यू केला, अप्रतिम फटकेबाजी केली, आपला रोल प्ले केला, पुढं सरकला. आणि त्याचबरोबर हार्दिक पंड्याने सुद्धा आपला रोल प्ले केला. शेवटपर्यंत उभा राहिला तो ViratKohli. त्यांनी गेल्या 2 सामन्यापूर्वी सुद्धा मस्त बॅटिंग केलेली होती, तो फॉर्ममध्ये आल्याची निशाणी दिसत होती. आणि आजच्या सामन्यामध्ये 20 ओव्हर संपूर्ण काळ बॅटिंग करता तो मैदानावरती खडा उभा राहिला आणि त्यामुळे प्रचंड धावसंख्या ही भारतीय संघाला उभारता आली. इंग्लंडच्या बॉलर्सवरती सतत दडपण आलं, खास करून मार्क वूडवरती त्यांनी लक्ष ठेवलेलं होतं. गेल्या काही सामन्यामध्ये त्याच्या वेगानं भारतीय फलंदाज अक्षरशः भांडावून गेलेले होते आणि त्याचा परिणाम हा आजच्या मॅचमध्ये वेगळा दिसला. हल्ला बोल त्यांनी केला तो मार्क वूडवरच केला, जोफ्रा आर्चरवर केला, आदिल रशीदवर केला आणि या 3 बॉलर्सवरती हल्ला बोल केल्याने 224 धावा या भारतीय संघाला उभारता आल्या. त्यावेळेला 60-40 अशा टक्केवारीमध्ये सामना भारतीय संघाकडे फिरलेला होता. पण म्हणून इंग्लंड संघ हार मानणाऱ्यातला नाही हे कळलेलं होतं, कारण सलामीला जरी जेसन रॉय 0वरती आऊट झाला तरी समोरचा बटलर आणि त्याला मिळालेला डेव्हिड मलान यांनी आउटस्टँडिंग बॅटिंग केली. डेव्हिड मलाननी एकही आडवा तिडवा फटका न मारता जी काही बॅटिंग केली ती बघण्यालायक होती. खास करून त्यांनी सरळ बॅटनी मारलेले कव्हर ड्राईव्ह जे होते ते मला फारच आवडले. तुम्ही सगळ्यांनी सुद्धा त्याचा आनंद घेतला असणार. आणि त्याबरोबर बटलरची ताकदवान फटकेबाजी, त्यांनी मारलेले षटकार हे 15-15 20-20 ओळी हे मैदानाच्या बाहेर म्हणजे प्रेक्षागृहात जाऊन पडत होते.
या दोघांनी जशी सलामी करून दिली होती त्यावेळेला एक सेकंद असं वाटलं की इंग्लंड 225 धावांचा पाठलाग करणार की काय, परंतु त्याच्यानंतर जेव्हा विकेट पडू लागतात, जसा बटलर आऊट झाला, मलान आऊट झाला, परत शार्दुल ठाकूरनी योग्य कामगिरी केली आणि त्याच्यानंतर हार्दिक पंड्यानी जेव्हा कप्तान मॉर्गनला आऊट केलं त्याच्यानंतर स्टोक्सला जास्त काही करता आलं नाही. प्रयत्न सगळ्यांनी प्रामाणिक केले, पण भारतीय संघाने जी धावसंख्या उभारून ठेवली होती त्याच्या ओझ्याखाली इंग्लंडचे फलंदाज दबून गेले. भारतीय संघाने दणदणीत फरकाने हा सामना जिंकलेला आहे आणि मी एवढंच म्हणेन की या मालिकेतला विजय हा खूप सकारात्मक आहे. T20 world कपच्या दृष्टीने हा खूप महत्त्वाचा आहे. सगळ्या खेळाडूंनी आपापला रोल जर का उत्तम प्रकारे केला तर हा असा विजय दिसतो. गेल्या 2 सामन्यामध्ये आपल्याला हे दिसून आलेलं आहे. भारतीय संघाकरता हे सुलक्षण आहे. त्यामुळे मला असं वाटतं की T20 world कपची टीम काय असेल याचा अंदाज संघ व्यवस्थापनाला आला आहे, कप्तानाला आला आहे, खेळाडूंना आला आहे आणि तुम्हाला मला सुद्धा आलेला आहे. त्यामुळे मस्त धमाल आलेली आहे. आता आपण भेटत राहूच मध्ये आधे, परंतु आता वन डे मालिका माझ्या गावी होणार आहे, त्याचाही आखोदेखा हाल तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तोपर्यंत 3-2 एन्जॉय करा. धन्यवाद.